राहणार कसई. एक मुलगा होता. आमच्या दोघांचे फोनवर बोलणे झाले. तो तुळजापूरला आला, आमचं बोलणं चालणं झालं, माझ्यासोबत राहायला, मला गोडीमुडी लावला, मी तुला धोका देत नाही, मी तुझ्यासोबत लग्न करतो असं बोलला मला. माझ्याशी येऊन घरी लग्न केलं, माझ्या घरी त्याच्या आईला, त्याच्या भावाला सगळ्यांनी येऊन लग्न केलं माझं. आई आई माझी साक्षी आहे. त्याच्या आई, त्याचा भाऊ, तिच्या शेजारचा मुलगा आणि समाधान बापू कंगले, अजय बापू कमले, मैनाबाई बापू कंगले आणि त्या पोराचं नाव आहे सोपान. ह्यांनी मिळून माझं लग्न केलं. माझ्या अकाउंटवरला बॅलन्स बिलेन्स सगळं लोकाला पाठवले, सोनं हे सगळे घेऊन पळवणं, अशी हे फसवा फसवीची गँग आहे. मला पाचवा महिना मला दिवस गेलते, त्या लोकांनी मला गोळ्या आणल्या, गोळ्या चारल्या मला आणि माझ्या पाचव्या महिन्यातलं लेकरू खाली केलं त्यांनी मला. आणि मला सांगितलं की आम्ही आता तुला नांदवत नाही आणि लेकरू तू मुद्दामनं खाली केलेच म्हणून मला सांगितलं. आणि मला खासदाराचा आणि आमदाराचा भाऊ हाय, मी तुला मुंबईला नेऊन इकीन नाहीतर हैदराबादला इकीन म्हणून म्हणून मला धमकी दिली त्यांनी. आणि बोलले की मला की आता मी दुसरं लग्न करतोय, मी अशा किती साऱ्या मुलीला फसवलंय आणि काय तू आता एकटीच आहेस का असं म्हणून मला धमकावण्यात येते. आणि मला बोलतात की मी आता मला तुझी गरज नाही, मी दुसरं लग्न करतोय. अशा मुलीवाला त्यांना फसवायची अशी त्यांची एक टोळीच आहे त्यांच्याकडून. आणि माझ्याकडून जास्त पैसा अडका भेटना झाल्यावर त्यांनी मला सोडून दिलं आणि माझ्याशी मारहाण केली. आणि मला तुला म्हणतो की तुला कुठं बी दिस टायराखाली चिंगरून टाकतो. तो गाडी लाईनीच्या गाडी चालवतो. ती दोघं बी भावाभाव तसंच करतात. आणि ती टोळी आहे, 5 लोकांची टोळी आहे आणि त्यांनी फसवा फसवीचे धंदे करतात. हां.
मग मला सांगा, आपलं लग्न कुठं झालं होता?
घरीच झालं सर. आम्ही दोघांनी संबंधित, म्हणजे त्याची आई वडील, त्याचा भाऊ आणि त्याच्या शेजारचा एक मुलगा आणि माझी आई आणि माझ्या बहिणीचा मुलगा आणि आम्ही घरीच लग्न केलेलं आहे. हां.
मला सांगा, सोनं किती घेऊन गेला?
2 तोळं सोनं घेऊन गेलाय सर आणि 1.5 लाख रुपये घेऊन गेलाय. माझ्याकडून जास्त पैसे नाही भेटल्यावर मला मारहाण करून मला सोडून दिला. हां, आणि मला सांगतो की मी खासदाराचा भाऊ आहे म्हणून सांगतो, मी तुला जिवंत नाही सोडणार म्हणून मला तुळजापुरात कुठं बी दिस मी तुला ठार मारण्याची धमकी देतो, नाहीतर इकतो म्हणतो औरंगाबादला नेऊन, नाहीतर हैदराबादला नेऊन इकतो म्हणतो तुला. मी अशा पूर्वी मी काय आता तू एकटीच आहेस का म्हणला, अशा 3 पोरीला मी विकले म्हणला आणि तुझा चौथा नंबर लावीन म्हणला. आणि म्हणला की मी आमदाराचा भाऊ आहे म्हणला, खासदाराचा, तर तुला काय काय करायचं ते कर म्हणला, मला कुठं न्यायचं तिथं नेऊ म्हणून मला धमकावायला लागलाय. हां. आणि मी आता पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि कंप्लेंट करून आले. तर सर म्हणले कारवाई करतो म्हणून सांगितलं मला.
कोण सांगितले?
PSI. त्यांनी मला सांगितलं. मी ठीक आहे म्हणून मी अर्ज देऊन आले त्यांच्यापाशी. त्यांची एक टोळीच आहे सर की असे किती सारे मुलीला फसवतात त्यांनी. आणि आमचं माझं कोण नाही ना बघायला, त्याच्यामुळे त्यांनी जास्त फायदा उचलून माझ्याकडून जास्त पैशाची अपेक्षा ही केली त्यांनी. माझ्याकडे काय भेटना झाल्यावर त्यांनी मला मारहाण करून, टॉर्चर करून, मला खोटा आरोप माझ्यावर लावून की मला सोडण्याचा प्रयत्न केला. आणि मला म्हणले की तू जर ह्याच्याकडे नांदायला आलीस का तुला नेऊन हैदराबादला नेऊन इकीन असं मला धमकावायला लागलाय.
कोण धमकावतंय?
समाधान अजय बापू कंगले आणि ती सोपान म्हणून एक मुलगा आहे ना, ती 5 जण बी मला तशी बोलायला लागले. मी मला तुमच्या समोर लगीन झाले, तुम्ही साक्षी आहे म्हणले. माझ्याकडे फोटो आहेत, त्याचं लायसन आहे, त्याचं आधार कार्ड आहे आणि त्याने जेवढे पुरावे होते ना दुसरे सगळे नष्ट करून गेलाय तो. फोनमधले फोटो हे सगळे डिलीट करून गेलाय तो आणि सारखं मला मारहाण करतो आणि मला सोडण्यासाठी आता दुसरी पोरीला फसवायला लागल्यात आणि तिला तिच्यासोबत लग्न लावून तिच्याकडून सगळं झुंबाडून तिला नेहून ऐकणार आहेत म्हणून मुंबईला. आता हे मला नाही माहिती, पण फोनवर बोलले कारण की ती खासदाराचा भाऊ आहे म्हणून असं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
मग मला सांगा, आपण खासदाराला काय बोललात?
खासदार म्हणले की माझा कोण मला माझं नाव घेऊन तुम्हाला कोण बी फसवेल, तुम्ही जाऊन गुन्हा दाखल करून या, मी आहे पाठीशी, असं मला बोललो खासदारांनी. हां.
ओके.
तो मुलगा आहे राहणार वालवड, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, हे त्या गावचा मुलगा आहे तो. काय समाधान बापू कंगले, अजय बापू कंगले, मैनाबाई बापू कंगले आणि त्या मुलाचं नाव आहे सोपान. ते शेजारी शेजारीच राहतात वालवडमध्ये. आणि ह्यांची गँगच आहे की ह्यांनी असे नाते जोडतात आणि ह्यांचा फसवा फसवीचा धंदा आहे. सगळ्याकडून पैसे अडकं घेतात आणि लुबाडतात आणि जी सोयरी करायला आहे त्याच्याकडून बी 5-10 हजार रुपये त्यांना देऊन गुडीमुडी लावून नातं जोडतात आणि त्यांच्याकडून काय भेटणं झालं ना ते काय बी त्यांना करतात.
मला सांगा, आपलं लग्न लावलं कोण?
लावलं माझ्या आईनं लावलं. त्याची आई चारदा आमच्या घरी आली कसंही आणि तिनं म्हणले की पोरगं चांगलं आहे असं तसं म्हणून आईला माझ्या गुडीमुडी लावलं, मला गुडीमुडी लावलं आणि आमच्या दोघांना हे करून लग्न करून ते 5 जणांनी दिलं मला. आणि लग्न झाल्यानंतर ना माझ्याकडं पैसे हे सगळे माझ्या फोनपेचे घेतले त्यांनी आणि सांगितलं 1.5 लाख रुपये नेले त्याने माझ्यापासून आणि 2 तोळं सोनं नेलं आणि माझ्याकडे काय जास्त भेटणं झाल्यावर मला टॉर्चर करायचा प्रयत्न केला त्यांनी आणि मला दिवस गेलते, मला 5वा महिना त्याच्या आईनं, त्याच्या भावानी आणि त्यानं ह्या तिघांनी मला माझं ऑबोशन केलं.
कुठं केलं आभूषण?
त्यांनी गोळ्या आणल्या सर मला. त्यांनी मला ताप आली म्हणून मला त्यांनी गोळ्या चारल्या. मग माझी पोट दुखायला म्हणून मी हॉस्पिटलमध्ये गेले तर माझी ब्लेटिंग चालू झाली होती.
कोणच्या हॉस्पिटल?
ते हॉस्पिटलमध्ये गेलते मी, सरकारी अंगणवाडीचं हॉस्पिटल आहे ना, मी त्याच्यात गेलते. हां.
मग काय म्हणले डॉक्टरने?
त्यांनी मग मला गोळ्या दिल्या नुसत्या आणि मग ती प्लेटिंग नाही थांबली, माझं ऑपरेशनच झालं डायरेक्ट. हां. राहणार कसंही.
आपल्याबरोबर काय काय झालं होतं?
माझ्याबरोबर एका पोरानं माझ्यासोबत लग्न केलं, मला 3 वर्ष वापरलं, माझे गळ्यात सोनं आणि माझे 1.5 लाख रुपये घेऊन गेला त्यानं, माझं 2 तोळं सोनं नेलं आणि हे केलं. आणि आमदाराचा आणि खासदाराचा मी भाऊ आहे म्हणून मला आता मी येणार नाही, नाहीतर मी आमदाराचा खासदाराचा भाऊ आहे म्हणून मी तुला नीट सांगायला, तू माझा नादा सोड, मी आता दुसरं लग्न करतोय म्हणून सांगतोय. आणि की तुझ्यासारख्या मी कितीच मुली विकल्यात, त्याचा पत्ता कोणाला देखील लागला नाही असं मला धमकावतोय तो.
हं. मग मला सांगा, आपण पोलीस स्टेशनला आलो होतो, काय काय पोलीस स्टेशनने सांगितलं आपल्याला?
पोलीस स्टेशनमध्ये मला बोलले की तुम्ही अर्ज घेऊन या, मग कारवाई करायला चालू करतो, असे मला म्हणल्यात.
हं. मग आपलं म्हणणं काय? आपल्याला जर न्याय नाही भेटलं तर आपली पुढची भूमिका काय?
मला जर न्याय भेटला नाही तर सर, असंच किती सारे मुली आहेत की त्यांनी इकले म्हणतात म्हणून खरं खरंच इकले असतात. त्यांनी हर वक्त त्यांची एक टोळीच आहे की हर वक्त लग्न करून त्यांना सोनं चांदी पैसा पाणी घेऊन लुटून सोडून द्यायचं आणि जर लयच मागं लागले तर मुंबईला किंवा कुठं विकतात ते औरंगाबाद, असा बोलला मला की मुंबईला नाही तर औरंगाबादला मी निहून इकीन, मी किती केलं तर मी लाईनीवरचा ड्रायव्हर आहे, अशी मला धमकावण्यात आलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.